नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. विजय न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. धक्कादायक -ड्रायव्हरला फिट आल्याने वैराग ते पुणे स्वारगेट एस टी बस पलटली थेट शेतात, पंचवीस प्रवासी जखमी. माढा तालुक्यातील पिंपळनेर गावच्या हद्दीत वैराग ते पुणे स्वारगेट ही एस टी बस सुमारे पंचावन्न प्रवासी घेऊन जात असताना चालकाला चालक नवनाथ कळसाईत अचानक फिट आल्याने एस टी बस गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. त्यामध्ये एकूण चोवीस जण जखमी झाले असून त्यातील एक महिला व एक पुरुष फ्रॅक्चर व डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी असल्याने त्यांना सोलापूरला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली प्राथमिक माहिती अशी की कुर्डुवाडी आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी शून्य नऊ बहात्तर ही वैराग बस स्टँड येथून सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान पुण्याकडे रवाना झाली होती. ती कुर्डुवाडी बस स्टँडवर साडेनऊच्या दरम्यान आली. तिथे एंट्री करून पुढे पुण्याकडे रवाना झाली. त्यानंतर अवघ्या पंधरा ते वीस मिनिटातच नऊ वाजून पन्नास मिनिटाच्या दरम्यान रस्त्यावरील पिंपळनेर हद्दीत चालकाला अचानक फिट आल्याने गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. त्यामध्ये चालक व वाहकही किरकोळ जखमी झाले आहेत. तीन ॲम्ब्युलन्सद्वारे सर्व प्रवाशांना कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीने प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच कुर्डुवाडी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार रवी किरण कदम, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, आगार प्रमुख लाड यांनी भेट देऊन जखमींची चौकशी केली.